सोबत आले पण ढुंकूनही नाही पाहिलं, देशमुखांच्या बाबतीत फडणवीस यांची भूमिका स्पष्ट. बिनबुडाचे आरोप करू नका, वेषांतराच्या आरोपांवरती अजित पवार भडकले. ख्रिस्ती धर्मप्रसारकांना चाप लावा, भाजप आमदाराची फडणवीस यांना विनंती, आमदार अतुल भातखळकर यांनी केली मागणी. न्यायालयाच्या विरोधामध्ये वक्तव्य नकोत, जरांगेंना Pune न्यायालयानं भरला दम, जरांगेंच्या हजेरीनंतर न्यायालयाकडून अटक वॉरंट रद्द. पॅरिस ऑलिम्पिक सापडलं वादात, तृतीयपंथीय खेळाडूनं प्रतिस्पर्ध्याचे नाक फोडले, महिला मुष्टियुद्ध स्पर्धेमध्ये महिला जखमी. मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना रद्द, शेतकऱ्याला धमकावणं महागात पडलं. महिलांच्या सिल्लोड इथे मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचं संबोधन, लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद.